थांबा मग खाली.
माझं नाव वैभव उमाकांत मुंडे. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमदार राणादादा यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे नेते विकास बारकुल, आमचे ज्येष्ठ नेते रामार्यप्पा शिंदे, पंडितराव टेकाळे, तसेच उत्तमराव टेकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज फॉर्म भरलेला आहे.
काय मुद्दे असणार आहेत तुमचे प्रचाराचे?
प्रचाराचे मुद्दे, आम्ही मजूर संघ जो आहे तो चांगल्या पद्धतीने चालवून दाखवू असं आम्ही आश्वासन देणार.
एक जागा.
भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या वतीनं आमच्या कळंब तालुक्यातून जनरल जागेमधून वैभव उमाकांत मुंडे आणि SCमधून तुषार सिद्धेश्वर शिंदे या दोघांचे आम्ही आज फॉर्म भरलेले आहे. 7 तारखेपर्यंत फॉर्म भरायची मुदत आहे. 7च्या नंतर पुढील चित्र आपल्या डोळ्यासमोर स्पष्ट होईल आणि आम्हाला खात्री आहे की कळंब तालुक्यातनं पहिल्यापासून आदरणीय राणादादा यांच्यावर प्रेम करणारा मजूर सोसायटीचा मतदार आहे. त्यामुळं आमची ही दोन्ही फॉर्म, ही दोन्ही जागा निश्चित विजयी होतील याची मला खात्री आहे.
मजूरचे काही प्रश्न अजून प्रलंबित आहेत, त्याच्यावरती काय आपल्या?
त्याच्यावर वर महायुतीचं सरकार असल्यामुळं येत्या पुढील काळात मजूर फेडरेशन आदरणीय राणादादा यांच्या नेतृत्वाखाली निवडून आल्याच्या नंतर बऱ्याचशा मजूर फेडरेशनच्या माध्यमातून डायरेक्ट मजुरापर्यंत ज्या सुखसुविधा पुरविणे आणि जिल्हा मजूर फेडरेशन सक्षम करणं यासाठी राणादादांच्या मार्गदर्शनाखाली येणारं बोर्ड हे निश्चित प्रयत्न करेल याची मला खात्री आहे.